सुखात होतो तरी कधी डोळ्यात कुणाच्या सललो नाही. सुखात होतो तरी कधी डोळ्यात कुणाच्या सललो नाही. उगाच मी वाहत असताना आवाजवी खळखळलो नाही.
वा वा
सुखात होतो तरी कधी डोळ्यात कुणाच्या सललो नाही. उगाच मी वाहत असताना आवाजवी खळखळलो नाही. हा वेडा ठरण्याचे कारण ह्याला दुनिया कळली नाही. हा वेडा ठरण्याचे कारण ह्याला दुनिया कळली नाही. तो वेडा ठरण्याचे कारण त्याला दुनिया कळली नाही. मी वेडा ठरण्याचे कारण दुनियेला मी कळलो नाही.
वा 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 मुकर्रर वा वा.
वा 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 सारंग मुकर्रर.
हा वेडा ठरण्याचे कारण ह्याला दुनिया कळली नाही. मी वेडा ठरण्याचे कारण दुनियेला मी कळलो नाही. माझ्या मुकेपणाचा नाही प्रश्न तुझ्या इच्छेचा होता.
आहा
माझ्या मुकेपणाचा नाही प्रश्न तुझ्या इच्छेचा होता. तुला पाहिजे होती सुटका, मीही मग कळवळलो नाही.
हम्म.
वा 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 वा
वा वा
माझ्या मुकेपणाचा नाही प्रश्न तुझ्या इच्छेचा होता. तुला पाहिजे होती सुटका, मीही मग कळवळलो नाही. असा झडत गेलो होतो की जणू चाललो होतो बहरत. असा झडत गेलो होतो की जणू चाललो होतो बहरत. अशी हवा गेली उतरत की परत कधी सळसळलो नाही.
वा.
वा वा
हा नाही आवाज ढगांचा, ही आहे माझी प्रत्यंचा.
आहा
हा नाही आवाज ढगांचा, ही आहे माझी प्रत्यंचा. अफवेच्या धारांनो थांबा, अजून मी मावळलो नाही.
वा
वा वा वा
हा नाही आवाज ढगांचा, ही आहे माझी प्रत्यंचा. अफवेच्या धारांनो थांबा, अजून मी मावळलो नाही. सुखात होतो तरी कधी डोळ्यात कुणाच्या सललो नाही. उगाच मी वाहत असताना आवाजवी खळखळलो नाही.
वा वा
परिस्थिती माझीही दुर्धर होती.
हम्म.
परिस्थिती माझीही दुर्धर होती, पण इच्छाशक्तीही जब्बर होती. परिस्थिती माझीही दुर्धर होती, पण इच्छाशक्तीही जब्बर होती. आता सुद्धा घमघमतो आहे मी, आता सुद्धा घमघमतो आहे मी. जी कोणी होती ती अत्तर होती.
वा.
वा वा
आता सुद्धा घमघमतो आहे मी. जी कोणी होती ती अत्तर होती. खरी जखम ती नव्हती जी की भरली.
हम्म.
नैनेश, खरी जखम ती नव्हती जी की भरली. खरी जखम त्यावरची फुंकर होती.
वा वा
खरी जखम ती नव्हती जी की भरली. खरी जखम त्यावरची फुंकर होती. एकेकाळी मीही अमीर होतो, एकेकाळी मीही अमीर होतो. माझी सुद्धा लफडी सत्तर होती.
वा वा वा
वा वा वा वा वा वा
जरासे शांत बसण्याची गरज आहे,
हा.
जरासे शांत बसण्याची गरज आहे, स्वतःवर काम करण्याची गरज आहे.
वा वा.
जरासे शांत बसण्याची गरज आहे, स्वतःवर काम करण्याची गरज आहे. तुझ्या हसण्यात जी दिसते उदासीनता, तुझ्या हसण्यात जी दिसते उदासीनता, तुला मनसोक्त रडण्याची गरज आहे.
आहा. वा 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 वा
वा वा वा वा
तुझ्या हसण्यात जी दिसते उदासीनता, तुला मनसोक्त रडण्याची गरज आहे. तुलाही आवडू लागेल भळभळणे, तुलाही आवडू लागेल भळभळणे, तुला प्रेमात पडण्याची गरज आहे.
वा वा वा
तुलाही आवडू लागेल भळभळणे, तुला प्रेमात पडण्याची गरज आहे. गरज नाही कुणाला सांगण्याची की, गरज नाही कुणाला सांगण्याची की कुणाला काय करण्याची गरज आहे.
वा.
वा
जरासे शांत बसण्याची गरज आहे, स्वतःवर काम करण्याची गरज आहे.
वा वा वा.
ही वाट केवढी खडतर मला विचारा,
हम्म.
ही वाट केवढी खडतर मला विचारा, मी कसा पोचलो इथवर मला विचारा.
मला विचार.
वा वा वा.
वा वा
ही वाट केवढी खडतर मला विचारा, मी कसा पोचलो इथवर मला विचारा. कायच सांगू किती प्रखर नात्याची धग, मी एक पोळला प्रियकर मला विचारा.
वा वा
हा वारा काही असाच भुलला नाही, हा वारा काही असाच भुलला नाही, लावावे कुठले अत्तर मला विचारा. ह्या समीक्षकांचे काय मनावर घेता, ह्या समीक्षकांचे काय मनावर घेता, मी किती फाटका शायर मला विचारा.
वा
वा वा वा वा वा वा
वा वा
ह्या नाही, त्या समीक्षकांचे काय मनावर घेता, त्या समीक्षकांचे काय मनावर घेता, मी किती फाटका शायर मला विचारा.
मला विचार.
दृष्टी नसणाऱ्यांशी चर्चा करू नका, दृष्टी नसणाऱ्यांशी चर्चा करू नका, ती किती लाघवी सुंदर मला विचारा.
वा वा.
वा
श्रावणात ज्या सोडून मला ती गेली,
हम्म.
वा वा
श्रावणात ज्या सोडून मला ती गेली, श्रावणातली त्या सर सर मला विचारा.
वा वा वा.
वा
लागेल कुठे पाणी हे माहीत नाही, लागेल कुठे पाणी हे माहीत नाही, पण तहान नेईल कुठवर मला विचारा.
वा वा वा.
केवढे पोळते शहर छान दिसणारे, केवढे पोळते शहर छान दिसणारे, फिरलो मी दिवस दिवसभर मला विचारा.
हम्म.
मी नसताना हळहळून फायदा काय, मी नसताना हळहळून फायदा काय, मी जोवर आहे तोवर मला विचारा.
आहा. वा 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 वा, क्या बात है. वा वा.
मी नसताना हळहळून फायदा काय, मी जोवर आहे तोवर मला विचारा. ही वाट केवढी खडतर मला विचारा, मी कसा पोचलो इथवर मला विचारा.
मला विचारा.
धन्यवाद.
वा वा.
शेळगीतील महेश थोबडे नगरात लॉर्ड्स डेव्हलपर घेऊन येत आहेत शिवयोगी रेसिडेन्सी. वास्तुशास्त्रानुसार गृहनिर्माण आणि राहण्याचं संपूर्ण समाधान. Two B H K premier luxurious flats. संपर्क Mohan Sachdev, mobile seven zero two zero zero nine seven nine eight seven. Nitesh Sachdev, mobile double eight double eight double zero double six nine two. Builders and developers Lords Developers. पत्ता शिवयोगी रेसिडेन्सी, प्लॉट नंबर चार आणि पाच, महेश थोबडे नगर, शेळगी, Solapur.